नाव सांगा तुमचं.
सुभद्रा सोपान शिंगाडे.
राहणार?
राहणार वरुड, गणेगाव वरुड, तालुका शिरूर.
हां.
शिरूर, शिरूर.
शिरूर.
हां, किती वाजता तुम्ही शिवनेरी किल्ला चढण्यास सुरुवात केली?
आम्ही 1 वाजता.
हां, आणि आता 3 वाजलेत ना?
हां.
तर तुम्ही इथे बसला का नाही, कुठं बसला?
नाही नाही, मी बसले नाही.
आणि कितव्यांदा किल्ला चढताय तुम्ही हा?
मी हा चौथा किल्ला चढते. मी पहिलाच बारी नाही, पण चौथा किल्ला.
कसा वाटला किल्ला?
मला एकदम चांगला वाटला.
छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे.
त्यांचं बाळ तर एवढंच दिसतंय. परत इकडं नवस केला, तिथं सगळं बघून आले मी दमानी, पण सगळं सगळं बघितलं.
पहिले तीन पहिले तीन गड कोणचे तुम्ही चढून गेलात पहिले तीन?
रायसोरी.
रायरेश्वर.
रायसोरीला गेले, तेव्हा किल्ला चढले, पाऊस लय होता. ते किल्ला पावसातच गेले.
पावसात चढले?
ते किल्ला चढले, तिथं अभिषेक झाला. मग नंतर ना प्रतापगड.
प्रतापगड, प्रतापगडला पण गेले.
हा, तिथं पण गेले. त्यानंतर नवलेगड.
प्रतापगड, नवलेगड, रायरेश्वर आणि शिवनेरी, चार किल्ले तुम्ही चढले.
हा. हा. आणि बर्मागिरी दोन वेळा केली.
ब्रह्मगिरी.
हा, नाशिकची.
आणि शिक्षण काय आजी तुमचं?
नाही नाही, माझं शिक्षण काही नाही.
शिक्षण नाही? पण हा छंद म्हणून तुम्ही.
हा.
मुलं काय करतात?
मुलं एक डॉक्टर आहे माझा, MD doctor आहे मुलांचा, आणि एक मुलगा एअरपोर्टला मॅनेजर आहे. आणि मी माझ्यासोबत सुना आहेत, माझ्या दोन सुना आहेत, मुलगी आहे आणि एक मुलगा आहे, पण डॉक्टर नाही आला, त्याला सुट्टी नव्हती.
आता तुमच्यासोबत कोण आलंय अजून?
आणि सून पण डॉक्टरीने. पण मी हे काय केलं, मी 12-12 माळे चढून बाजू पण मुलांना शिक्षण दिलं. 77-78च्या नंतर 90-92ला मी नाशिकला भोसलाला मुलगा टाकला होता 87ला, तर ते मुलाचं शिक्षण मी नाशिक भोसलामध्ये केलं आहे. मी अडाणी आहे, मला लिहिता वाचता नाही येत, पण मी गाड्यांचं बोर्ड, तुमचं इंग्लिशमध्ये फोन नंबर आहे, सगळं मी सांगते, सगळं ओळखते मला ते.
पेपरला बातमी आलती का तुमच्या आतापर्यंत?
आले असं आता हे लोक टाकतात ना, व्हायरल करतात.
आता येईल. उद्या परवा येईल.
हा, माझं आता मुलाखत घेतात, मी भाषण करते, मुलाखत घेतात, वर बी मुलाखत घेतली, ते लोक मुलाखत घेतात. पण मी शिकलेली नाही आहे काही, पण अनुभव अनुभव लई आहे.
हो बरोबर.
मी 66 साली मुंबईला गेले होते, तेव्हा मुंबईमध्ये काय नव्हतं, पायाने आम्ही मुंबई फिरलो.
एकटे गेलते का मिस्टर?
नाही नाही, मिस्टर लग्न केल्यावर मिस्टरच्या मागे एक वर्षांनी गेले. पण फक्त वांद्रा गाडी होती, मी गेले अंधेरी गाडी झाली, नंतर एवढी मुंबई वाढली. आणि फक्त 61 रुपया 35 पैसे पास होता दादर ती भायखळा, तर तिथून आम्ही माल आणायचो. तर मी खूप कष्ट करून मी वर आलेली, त्यामुळं मला कष्टाची जाणीव आहे आणि मला ह्या इच्छा आहे मला चढायची. तर मी बसत नाही. मी बरमागिरी चढली नाशिकची 7 तास, पण मी बसले नाही खाली.
ब्रह्मगिरी पर्वत.
हां.
आता हनुमानचं जन्मस्थळ आहे ना?
हा?
हा, मारुतीचं जन्मस्थळ आहे ना ते?
धन्यवाद. 77 वर्षाच्या आजींनी या ठिकाणी 2 तासामध्ये जाऊन येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी या ठिकाणी त्यांनी पार केली. वयाचा 27 असताना उत्साहात खरंच आमच्यासारख्या युवकांना दैदिप्यमान करणार आहे. आजीसाठी करावं तेवढं, आजीसाठी सलाम. पुन्हा एकदा आजीला या ठिकाणी आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद.